Recipe show मध्ये आज आपण मिक्सरचा वापर न करता छान मौसूद अशा पद्धतीचा आंब्याचा रस करणार आहोत. आंब्याचा रस हा थोडासा वाताळू पद्धतीचा असतो, तर तो कमी होण्यासाठी एक पदार्थ टाकणार आहोत. चला तर मग हा रस कसा करायचा ते पाहूयात. आंब्याचा रस करण्यासाठी इथे मी लालबाग ही आंब्याची जात निवडलेली आहे. आमच्या इथं मोठ्या प्रमाणात मिळते आणि मलाही जास्त सोयीस्कर वाटते. आता ज्यावेळेस आपण रसासाठी आंबा घेतो तर त्यावेळेस तो कसा निवडायचा, तर इथं तुम्ही बघू शकता माझा घेतलेला प्रत्येक आंबा हा तयार झालेला आहे, मात्र कुठल्याही साईडनं तो असा दबलेला नाहीये किंवा लिचापिचा नाहीये. तयार होऊन सुद्धा छान कडक अशा पद्धतीचा आपल्याला आंबा घ्यायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे देठाच्या इथं हा जो भाग आहे तो असा दाबून बघायचा. ज्यावेळेस तुम्ही आंबे घेता त्यावेळेस अशा पद्धतीने हा आंबा दाबून बघायचा. जर देठाचा भाग आतमध्ये दबला गेला तर तो आंबा घ्यायचा नाही, तो खराब झालेला असतो किंवा जास्त पिकलेला असतो. तर इथं मी एक किलो आंबा घेतलेला आहे. आता हा आपण स्वच्छ धुवून घेऊयात. आंबा हा थोडासा त्याची जी प्रवृत्ती आहे ती गरम असते, तर त्याच्यामुळे बाजारातून आणला की लगेचच आंब्याचा रस करायचा नाही, तर आंबे पूर्णपणे पाण्यात बुडतील इतपत आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकायचंय आणि साधारण एक पंधरा ते वीस मिनिट आपण अशाच पद्धतीने हा पाण्यामध्ये राहू देणार आहोत. आंब्याचा सीझन म्हटलं की कोणी कितीही म्हटलं ना तरी कंट्रोल होत नाही, आंबा खाल्लाच जातो. आणि माझ्याकडनं सुद्धा बऱ्याचशा प्रमाणात आंबे खाल्ले गेले, तर त्याच्यामुळे लगेच त्याची जी उष्णता आहे ती बाहेर पडायला सुरुवात होते. मला इथे फोड आला होता आणि फोड आला की लगेच माझ्याकडे ट्रीटमेंट होतीच, ती की CureSkinची. मला एक क्रीम दिलेली आहे, छोटे मोठे जे फोड येतात त्याच्यासाठी. ती क्रीम लावली की अगदी दोन दिवसामध्ये माझा जो फोड आहे तो पूर्णपणे विरघळला. खूप छान असा फायदा मला CureSkinकडनं होतोय. उन्हाळा आहे, उन्हाळा म्हटलं की वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम्स आपल्याला जाणवतात, पण CureSkinमुळे जरी तुम्हाला आता आंबे खायचे असले किंवा इतर कुठली फळं खायची असली तरी ती किती प्रमाणात खाल्ली पाहिजेत, त्या फळांबरोबरच आपण दिवसामध्ये एकूण किती लिटर पाणी पिलं पाहिजे, आपल्या आहारामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टीचा समावेश असला पाहिजे, या सगळ्या गोष्टींचं व्यवस्थित असं मार्गदर्शन आपल्याला CureSkinकडून मिळतं. त्याच्यामुळे काही दिवसांपूर्वी माझी जी स्किन होती किंवा काही दिवसांपूर्वी माझी जी त्वचा होती ती आणि आत्ताचा जो माझा चेहरा आहे याच्यामध्ये मला खूप चांगल्या पद्धतीचा फरक जाणवत आहे. तुम्हाला सुद्धा जर काही स्किनचे प्रॉब्लेम्स असतील आणि हे ॲप डाउनलोड करायचं असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही तिथनं हे ॲप डाउनलोड करू शकता. काय करायचंय, लिंकवरती क्लिक करायचं, ॲप डाउनलोड करायचं. डाउनलोड केल्यानंतर आपल्याला आपला समोरचा म्हणजे, अ, फ्रंटचा त्याचबरोबर वन साईडचा फोटो काढून द्यावा लागतो. तो फोटो स्कॅन होतो. त्याच्यानंतर काही प्रश्न विचारले जातात, त्याची उत्तरं द्यायची. मग ते, अ, फोटो काढलेला त्याचबरोबर दिलेली उत्तरं याच्यावरनं आपल्यासाठी तिथले जे डर्मॅटॉलॉजिस्ट असतात ते असं स्पेशल किट तयार करतात आणि ते स्पेशली आपल्यासाठी तयार केलेलं असतं. त्याच्यामुळे असं नाही की ह्याचं किट मला दिलं, त्याचं किट मला दिलं.
तुमच्या त्वचेचा प्रकार ओळखून, तुमच्या त्वचेचे प्रॉब्लेम्स ओळखून तुमच्यासाठी ते किट तयार केलं जातं. आता हे ॲप डाउनलोड करणं, डॉक्टरांशी सल्लामसलत करणं, मंथली आपलं जे चेकअप होतं, या सगळ्या गोष्टी फ्री आहेत. आपल्याला फक्त आपल्या किटचे पैसे द्यायचे. माझं किट चौदाशे नव्याण्णव रुपयांचं आहे. जर तुमचं सुद्धा किट चौदाशे नव्याण्णव रुपयांचं झालं तर तुम्ही माझा पूनम वन फिफ्टी हा Coupon code वापरला तर तुम्हाला आणखीन दीडशे रुपये कमी पे करावे लागतील. त्याच्यामुळे नक्की हे ॲप डाउनलोड करा. फक्त ही जी ऑफर आहे ती पहिल्या शंभर लोकांसाठी आहे. पंधरा वीस मिनिट हा आंबा मी पाण्यामध्ये ठेवलेला होता आणि इथं तुम्ही बघू शकता स्वच्छ अशा पद्धतीचे आपले आंबे झालेले आहेत. आता रेग्युलरली आपण काय करतो, आंब्याचा रस करताना हा जो आंबा आहे तो सैलसर करतो, पण आज आपण तसं करणार नाहीये. आज आपण थोडीशी वेगळी पद्धत वापरणार आहोत आणि मिक्सरचा वापर न करता. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचंय, हा आंबा अगोदर आपण असा कोरडा करून घेऊया. हा वरचा भाग काढून टाकायचा आणि ही वरची साल सुद्धा अशी काढून टाकायची. संपूर्ण आंबा आपण अशा पद्धतीनं सोलून घेतलेला आहे. बाउल घेतलेला आहे आणि बाउलमध्ये मी स्ट्रेनर घेतलेले आहे. तुम्ही याच्याऐवजी आपली पुरणाची जी चाळणी असते ती सुद्धा वापरू शकता. आणि हा जो आंबा आहे तो आपल्याला अशा पद्धतीनं थोडक्यात खिसून घ्यायचा आहे. आंब्याचा रस आणि आंब्याच्या आवडीचा प्रकार हा प्रत्येकाची पर्सनल चॉईस आहे. जसं की मी म्हटलं मला लालबागचा आवडतो, तर काहींना केशर आवडू शकतो, काहींना हापूस आवडू शकतो. तुम्हाला जो आंबा आवडतो त्या आंब्याचा रस तुम्ही करा. आणि जनरली ज्यावेळेस आपण असा आंबा सैल करतो आणि नंतर त्यावेळेस पिळतो, तर एखादा आंबा जर आतनं खराब असेल ना तर तो तसाच आपल्याकडनं त्या पातेल्यात पिळला जातो. आणि मग नंतर जेव्हा आपल्या लक्षात येतं ना, अरे हा आतनं थोडासा काळा पडलाय, मग तो तेवढाच भाग उचलायचा, बाजूला करायचं. तर ती झंझट राहत नाही ही पद्धत वापरल्यामुळे. आणि ज्यावेळेस एक आणखीन एक दुसरी महत्वाची गोष्ट, भांडी सुद्धा खूप कमी भरतात. म्हणजे इथं बघा ना, फक्त हा बाउल, बाउलमध्ये तर काय आंब्याचा रसच राहणार आहे, फक्त हे स्ट्रेनर आपलं भरतंय आणि चाकू तेवढा भरतोय, बाकी दुसरी झंझट नाही. ते जेव्हा आपण पिळून रस काढतो ना त्यावेळेस एका दुसऱ्या कशा तरी ताटात वगैरे ती साय साल ठेवायची, कोय ठेवायची, नंतर त्यात पाणी ओतायचं, ते धुवायचं, खूप सगळी भांडी भरतात, किचन ओटा भरतो. तर ही जी पद्धत आहे ती एकदम साधी सोपी सुटसुटीत आहे. आणि आणखीन एक सगळ्या बायकांना आवडेल ती गोष्ट म्हणजे इथेही तुम्ही कोय बघू शकता, अजिबात थोडं सुद्धा काही सुद्धा राहिलेलं नाहीये. सगळा जो रस आहे तो इथं खाली बाउलमध्ये, तर बाउल मधला रस मी तुम्हाला थोड्या वेळानं दाखवते. अगोदर सगळे आंबे अशाच पद्धतीनं सोलून घेते आणि अशा पद्धतीनं त्याचा रस काढून घेते. कोय तर तुम्हाला दाखवली, पण कोयी बरोबरच इथं तुम्ही ही साल सुद्धा बघू शकता. याला सुद्धा अजिबात आपला आंबा किंवा आंब्याच्या आतला जो गर आहे तो वाया गेलेला नाहीये.
खूप जास्त काही राहाडा नाही, खूप जास्त पसारा नाही आणि वेस्टेज तर अजिबात नाही. आपला आंब्याचा रस तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता खाली छान मस्त असा हा एकसंध दिसतोय. आपला तयार झालेला आंब्याचा रस तुम्ही इथं बघू शकता, छान एकसंध अशा पद्धतीचा आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण मिक्सरमधनं काढलेला नाहीये, तर त्याच्यामुळे मिक्सरचा जो एक वेगळा फ्लेवर असतो ना तो ह्याला लागत नाही. छान ओरिजिनल याची चव राहते. आता याच्यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे, तर तुमचा आंबा कसा थोडासा आंबट गोड आहे त्या हिशोबाने साखर टाकायची आहे. आणि साखर बारीक करत असतानाच याच्यामध्ये मी विलायची देखील टाकलेली आहे आवडीनुसार. आणि याच्यामध्ये तुम्ही आता पाणी टाकणार आहात की दूध टाकणार आहात ही तुमची चॉईस आहे. पण मी काय करणार आहे, पाणी वापरणार आहे, पण पाणी आता लगेच टाकणार नाहीये. तर हे जे पाणी आहे ते अशा स्वरूपाचं म्हणजे बर्फ करून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे काय होतं, हा जो रस आहे तो एकतर हळूहळू हळू थंड होत राहतो, त्याचबरोबर थोड्याफार प्रमाणात पातळ सुद्धा होतो. कारण की नाही म्हटलं तरी आता तुम्ही बघू शकता थोडासा घट्टसर अशा पद्धतीचा आहे, तर त्याच्यामुळे थोडा तरी पातळ असणं गरजेचं आहे, म्हणजे व्यवस्थित असा खाता येतो. जर तुम्ही दूध वापरत असाल तर इथं हा जो मी पाण्याचा बर्फ करून सेट करून घेतलेला आहे त्याच्याऐवजी तुम्ही काय करायचं, आईस ट्रे मध्ये दूध टाकायचं आणि ते सेट करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने हे टाकून घ्यायचं. हलवून घेऊया. आईस क्यूबमुळे काय होतं, हा जो आंब्याचा रस आहे ना तो लवकर असा काळा पडत नाही. तर छान अशा पद्धतीचा आपला आंब्याचा रस तयार झालेला आहे. जसं की मी सुरुवातीला म्हटलं होतं की आंबा हा थोडासा वाताळू असतो, तर तो वाताळूपणा कमी करण्यासाठी आपण याच्यामध्ये टाकणार आहोत मीठ. मीठ अगदी चिमूटभरच टाकायचं आहे, खूप जास्त टाकायचं नाही. तर मिठा, तर मिठामुळे याचा जो वाताळूपणा आहे तो कमी होण्यासाठी मदत होते. हलवून घेऊयात. मी तयार केलेला हा आंब्याचा रस, त्याच्यासाठी वापरलेली पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि या सीझनमध्ये तुम्ही ही पद्धत एकदा तरी ट्राय कराच. कसं होईल, पहिल्यांदा तुम्हाला वाटेल की अरे ह्याचं वरचं काढायचं, त्याला खिसत बसायचं, पण ही पद्धत वापरत असताना ज्यावेळेस तुम्हाला किचन ओट्यावरती अशा पद्धतीचा छान सुटसुटीतपणा दिसेल ना, त्यावेळेस तुम्हाला वाटेल खरंच बाबा पूनमनी काहीतरी कामाची गोष्ट सांगितली. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. अशाच पद्धतीचे छान छान व्हिडिओज घेऊन मी रोज रात्री नऊ वाजता तुमच्या भेटीला येत असते. उद्या संध्याकाळी भेटूयात ह्याच टायमिंगला. तोपर्यंत बाय.